तर राम राम भावांनो, का म्हणता? तर भावांनो, पाहू शकता आपला रोजचा काम आहे. तुम्हाला सगळ्या व्हिडिओमध्ये तुम्ही तर दाखवलोच की आपला हा रोजचा काम आहे, एक म्हशी व पालन दूध उत्पादक शेतकऱ्याच्या मुलाचं. तर भावांनो, आज आपल्यासोबत एक म्हणजे असे झालं की आपण जे तणीस घेतला होती, त्या वावरवाल्यानं कसं केला, पाणी चालवून दिला, तर म्हणजे गडबड झाला. तर आता तो म्हणते का पटकन पहिले तणीस उठवा. तर आज आपल्या म्हशी तर सोडला नाही, म्हशी बांधून ठेवला घरीच. माझे पप्पा दादाजी चालले बोरवेलची मोटर करायला, कारण की आपली बोरवेलची मोटर खराब झाली. मम्मीसोबत तणीस आणून राहिलो, म्हशी घरी बांधल्या, म्हशीले चारा पाणी केलो आणि माझा भाऊ गेला आहे कॉलेजला. तर असं काम आहे, म्हणजे ज्याच्यासोबत फॅमिली आहे ना भावांनो, फॅमिलीचा सपोर्ट आहे ना, तर कोणताही काम म्हणजे असं तर नाही होऊ शक्य आहे, सगळं शक्य होते. तर भावांनो, शेतकऱ्याच्या मुलाच्या मग ना काम लय लागले राहतात, म्हणजे खाली वेळ तर मिळत नाही आपल्याला, असं काम आहे. करू बी का शकतो, काम तर करावंच लागेल ना, कारण की आपण दूध उत्पादक शेतकरी आहोत. आपला दुसरा एक शेती बी आहे, न म्हशी बी पालावं लागते. तर असं काम आहे. राम राम. व्हिडिओ वगैरे आवडत असेल तर आपल्याला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा भावांनो. आपली अशी बंडी आहे. तर राम राम भावांनो. तर राम राम भावांनो. तर पाहू शकता आपली बंडी झाली संपूर्णपणे खाली. बंडी झाली माझी खाली, बंडी केलो आता खाली. आता तणीस भरायला चाललो. तर राम राम भावांनो. तर भावांनो, बंडी वगैरे सोडलो मी. तर पाहू शकता माझ्या मग हा ढग आहे, ह्या ढगाले हा संपूर्ण ढग नेवाचा आहे न. अजून तुम्हाला दाखवू शकतो, हे ह्या वावरवाल्याची खार आहे. ह्या वावरवाल्यानं पाणी कसं आहे चालू करून दिलं नाही, त्या बांध ते त्याची बोरवेल आहे पाहू शकता, तर त्यांना चालू करून दिलं नाही. तर त्याच्यानं लफडा होऊन गेला. तर तो म्हणते आता मला फोन आला त्याचा, म्हणते तू पहिले तणी सुटू म्हणते. तर माझ्या मगा अजून एक ढग आहे पाहू शकता, तो एक ढग नेवाचा आहे. असे दोन ढग आपल्याला पहिले या वावरातून खाली करायचे आहेत. कसे आहेत त्याला 800 रुपये देऊन देवाचे आहेत ढगाचे. तर वावरवाल्यानं तर पाणी चालू करून दिलं आणि आपलं जेवढं आता नशिबात असेल तर तेवढं आता नेऊन. तर का आज कसं आहे ना, ऊन अंगावर घ्यावं लागेल ना, कष्ट करावं लागेल ना, आज मेहनत करून सनी न्यावं लागेल. तर आजचा आपला ब्लॉग पहा, आजचा चॅलेंजच आहे, म्हणजे हा एक ढग संपूर्ण नेवाचाच आहे आणि तो ढग पहा आपल्या ब्लॉगमध्ये किती किती येतो तर, कारण की आपल्या म्हशीचा चारा आहे ना. तर कमेंटमध्ये सांगेल तुमच्या इकडे काय म्हणतात, आपल्या इकडे तर तणीस म्हणतात तिला. तर काम आहे. राम राम. तर राम राम भावांनो, काय म्हणता? तर भावांनो, पाहू शकता किती भरला बंडी आपण ना. तर आपल्या मम्मीसोबत मी पूर्ण संपूर्ण बंडी भरलो. तर तसं काम आहे. नंतर ना ज्याच्यासोबत त्याची अम्मी असते ना, तर मग कोणताही काम मुश्किल नसते. तर राम राम. तर भावांनो, आपला चॅलेंज आजचा संपला. तर आजच्या ब्लॉगला मी इथंच एंड करतो. लाईक करा, शेअर करा.